अमळनेर भूमी अभिलेख कार्यालयातून महत्त्वाचे दस्तऐवज असलेला लॅपटॉप चोरून नेणाऱ्या आरोपीला अटक करून अमळनेर पोलिसांनी लॅपटॉप ताब्यात घेतला आहे. याबाबत स्मिता पोरशा गावित यांनी फिर्याद दिली होती. या प्रकरणी मोठे गोरगावले येथील तीस वर्षीय प्रशांत जगन वाल्डे याला ताब्यात घेतले असून त्याने लॅपटॉप चोरी केल्याचे कबूल करत सदर लॅपटॉप काढून दिला. अमळनेर शहरातील मुंदडा नगर भागात जेसीबी मशीनने बेकायदेशीर खोदकाम करताना अडीचशे मिलीमीटर व्यासाची पाईपलाईन फोडल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले असून अर्ध्या शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत झाला आहे. अर्ध्या अमळनेर शहराला पाणी पुरवठा करणारी मुख्य जलवाहिनी मुंदडा नगरमधून जाते. याच जलवाहिनीवरून काही पाण्याच्या टाक्या भरल्या जातात. एकोणीस एप्रिल रोजी सकाळी जिओ कंपनीची केबल टाकणाऱ्या ठेकेदाराने पालिकेची पूर्वपरवानगी न घेता खड्डे खोदणे सुरू केल्याने मुख्य जलवाहिनी फुटली. बराच वेळ पाण्याचे कारंजे उडत होते. काही वेळाने ठेकेदाराने ते झाकण्याचा प्रयत्न केला, मात्र मुंदडा नगर भागात खोदलेल्या रस्त्यावर अक्षरशः नदी वाहत होती. लाखो लिटर पाणी वाया जाऊन पाईपलाईन पूर्ण रिकामी झाली आहे. यापूर्वीही मुंदडा नगर भागात अनेक दिवसांपासून रस्ता खोदलेला आहे. त्यावेळी देखील खोदकामामुळे पाईपलाईन फुटल्याने पाणी पुरवठा विस्कळीत होऊन रस्त्यावरती चिखल झाला होता. नागरिकांना बारा ते पंधरा दिवस पाणी मिळाले नव्हते. दरम्यान जिओ कंपनीची केबल टाकणाऱ्या ठेकेदाराने परवानगी न घेता खोदकाम केल्याने हा प्रसंग उद्भवला. त्याचे जेसीबी जप्त करण्यात येईल. जर पालिकेची परवानगी घेतली असती तर पालिकेचे अभियंते हजर राहिले असते. भर उन्हाळ्यात नागरिकांचे पाण्यासाठी हाल झाले नसते, मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी सांगितले. श्री मंगल जलसेवाचे उद्घाटन माजी नगराध्यक्षा तथा माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री अनिल पाटील यांच्या हस्ते अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समिती बाहेर करण्यात आले. यावेळी गोविंददादा मुंदडे, बाजार समितीचे सभापती अशोक आधार पाटील, अर्बन बँकेचे चेअरमन पंकज मुंदडा, हरिभिका वाणी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक डॉक्टर दिगंबर महाले यांनी केले. आगामी काळात मंगळग्रह सेवा संस्था, कृषी उत्पन्न बाजार समिती, शहरातील व्यापारी, राजकीय नेते यांच्या संयुक्त विद्यमाने शहरवासियांसाठी अल्पदरात दर्जेदार चहा, नाश्ता व जेवणाची सोय केली जाणार आहे. शिवाय गरजूंना रास्त दरात घरपोच डब्याची सोय देखील केली जाणार असल्याचे महाले यांनी सांगितले. दरम्यान शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती, प्रताप महाविद्यालय, सुभाष चौक, पैलाड बस स्थानक आणि छत्रपती शिवाजी महाराज गार्डन आदी ठिकाणी एटीएम प्रणालीद्वारे श्री मंगल जल केवळ एक रुपये प्रति लिटर दराने उपलब्ध करण्यात आले आहे. याशिवाय वीस लिटरचे गार पाणी अत्यंत दर्जेदार जारमध्ये फक्त वीस रुपयांमध्ये घरोघरी, दुकाने, कार्यालये, शाळा, रुग्णालये अशा सर्व ठिकाणी मोफत वितरण सेवा दिली जाणार आहे.
अमळनेर शहरातील लक्ष्मीनगर जलकुंभाजवळील जलवाहिनीतून मोठ्या प्रमाणात पाणी गळती होत असून त्यामुळे हजारो लिटर पाणी रोज वाया जात असून खोदलेल्या खड्ड्यात साचणाऱ्या पाण्यामुळे दूषित पाणी पुरवठा सुरू असल्याची तक्रार स्थानिक नागरिकांनी केली आहे. लक्ष्मीनगर परिसरातील नागरिकांनी जलवाहिनी दुरुस्ती करून खड्डा बुजवण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष न दिल्यास नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. अमळनेर शहरातील जी एस हायस्कूलच्या करुणा क्लबच्या विद्यार्थ्यांनी शाळेच्या आवारात एका बगळ्याचा जीव वाचवला. इयत्ता सातवीचे विद्यार्थी यश विनोद धनगर व रोहित मनोहर पाटील यांना शालेय आवारात बगळा जखमी अवस्थेत पडलेला दिसला. त्यावेळी त्यांनी उपशिक्षक जी एस चव्हाण यांच्या मदतीने त्यावर प्रथमोपचार करत त्याला जीवनदान दिले. करुणा क्लबचे डी एन पालवे मुख्याध्यापक यांनी विद्यार्थी यश रोहित यांचे कौतुक केले. अमळनेर तालुक्यातील जवखेडे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शनिवारी शाळापूर्व तयारी मेळावा घेण्यात आला. यावेळी सरपंच जयश्री माळी, कविता पाटील यांनी मेळाव्याचे उद्घाटन केले. इयत्ता पहिलीच्या मुलांची नोंदणी करून विद्यार्थी व पालकांचे बुके देऊन स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांना अवगत असलेल्या कृती, संख्या व अक्षर ओळख, चित्रवर्णन, दोरी उडी, बॉल मारणे, जोड्या जुळवणे अशा मनोरंजक पद्धतीने कृती घेण्यात आल्या. शाळेचे मुख्याध्यापक, उपशिक्षक, युवा प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन सुनीता पाटील यांनी केले तर आभार प्रदर्शन मुकेश पाटील यांनी केले.